आता तो इतिहास भाग जाऊ द्या, पण रामायणाशी बराचसा मिळतो जुळता हा भाग येतो. शिवाजी महाराजचा असा राजा मला तर वाटतं होणं शक्य नाही. काय एक आमदार जर म्हणाल की मी पुरत्या पुऱ्या भारताला कंट्रोल करेन तिथला राजा होईल, त्या प्रकारे असंभव असं संभव शिवाजी महाराजांनी करून दाखवलं. तर त्यांचा एक जिल्हा स्वतंत्र नव्हता, एक किल्ला नाही, आणि त्यांनी दुपटी किती तीनशे साठ किल्ले कमवले होते. काय मोठी शक्ती. मला तर असं वाटतं कधी कधी महाराज साक्षात कृष्णाचेच अवतार असले पाहिजे. त्यांची बुद्धिमत्ता, चातुर्य. महादेवाची भक्ती कोण कृष्ण करीत होते, इकडे शिवाजी महाराज कोणाची भक्ती करतात पाहिलं तर महादेवाची, पार्वतीची. आणि संभाजी राजाबद्दल असं वाटतं हा कोणी महान योगी असला पाहिजे. एक चोराला दोन फटके जर दिले तर भडाभडा सगळं सांगायला लागतो, मी याची मोटरसायकल चोरली. ज्या महापुरुषाला चाळीस दिवस मोठमोठ्या कड्या हातकड्या इतकं त्रास दिला, म्हणजे तिथं सहन करण्याची काय एवढी क्षमता होती देशासाठी, धर्मासाठी, म्हणून त्यांना काय म्हणतात, धर्मवीर म्हणतात. आणि त्या संभाजी महाराजाबद्दल काय सांगा, हा दारुडे आहे, रंडीबाज आहे. तीनशे वर्षे बदनाम केलं संभाजी राजा. किती वर्षे? तीनशे वर्ष. एवढा जो महान शूरवीर आहे, महान प्रकांड विद्वान आहे, संस्कृत भाषेचा सतरा भाषा येत होत्या त्यांना. बोधभूषण नावाचा ग्रंथ ज्यावेळेस काही इतिहासकार जगातल्या लायब्ररीला चालल्या, जर्मनीमध्ये बोधभूषण नावाचा ग्रंथ संभाजीराजा संस्कृतमध्ये सापडला. आणि मग जेव्हा हा खरा इतिहास समोर आला त्यावेळेस मग म्हटले हे धर्मवीर आहे. भाषा बदलली, म्हणजे किती अन्याय केला त्या महापुरुषावर आणि त्यांना असं तडफून मारलं. पण असं भगवंताची काही इच्छा असेल की तर इथं वनात जायचं पण आनंदात. हा महाराज दशरथाच्या ज्यावेळेस काही काही आपल्या कौशल्याच्या महालात जातात, कौशल्या माता म्हणे इतके काही वाईट शब्द प्रयोग करतात दशरथ राजाला. कारण मुलाला पाठवायचं, ज्याला सिंहासनावर बसायचं त्याला वनात पाठवायचं म्हटल्यानंतर आणि भयंकर शब्द वापरले. शेवटी महाराज दशरथाने त्याला दंड क्षमा मागितली पत्नीजवळ. मग आजचे माणसं जर पत्नीजवळ जर माघार घेत असत, हात जोडतो तर काही नवल वाटेल का? महाराजा दशरथ त्यांना सुद्धा. आणि मग मात्र तिला पश्चाताप झाला. आणि मी एक पतिव्रता होती कौशल्य, काही साधारण होती. मग ती खूप क्षमा म्हणजे माझ्या मुलाच्या स्नेहामुळे, प्रेमामुळे मी बोलून गेले, मला क्षमा करा ना. बराच मोठा तो प्रसंग आहे. आणि अशा याच्यात मग ते त्यांना रथावर आपले शृंगवेरपूर गंगेच्या काठी तिथं सुमंताला पाठवलं. आणि तिथं गेल्यानंतर तिथं निषादराज भील समाजाचा आदिवासींचा तो राजा होता. एखादा जर माहीत झालं का आपले मित्र दरिद्री झाला, कर्जबाजारी झाला, तर मित्र लांब पडतात. पण निषाद राजाला जेव्हा कळालं की रामचंद्र प्रभूला वनवासात पाठवलं, तो तो भिलाचा राजा म्हणतो, रामचंद्र प्रभूला हे राज्य तुमच्या चरणावर मी अर्पण करतो, तुम्ही हे राज्य सांभाळा. पण ते राजासाठी नाही, हे तर भक्ताच्या उद्धारासाठीच आले अवतार घेतला होता. दुसऱ्या दिवशी गंगा पार करायची. केवट नावाचा भक्त आहे, खूप विनंती, आता जायचंय गंगा पार करायची, पण काळ जरी अडाणी असुशिक पण श्रद्धावान भक्त काय म्हणतो, प्रभू मी तसं तुम्हाला बसू देणार नाही माझ्या नावावर, मी गरीब माणूस आहे, तुमच्या स्पर्शाने जर दगडाची स्त्री होऊ शकते आणि जर माझा स्पर्श झाला तुमचा या माझ्या नावेला आणि ती जर स्त्री झाली तर मी कसं पोट भरू म्हणजे. आणि तिथं हट्ट धरला, माघारच घेणार. शेवटी रामचंद्र प्रभूला पाया धुवायला धुवून गेले. काय तुमचे पाय धुतो म्हणे, पाय धुतले मग नंतर त्यांना तिकडे पोहोचवलं. आणि मग कसे फिरत फिरत काही म्हणतात बारा वर्ष चित्रकूटलाच राहिले. आणि तिथे हे आल्यानंतर तिकडे महाराजा दशरथ त्यांचा बी स्वर्गवास होतो. मग भरत आधी सगळे तिथे येतात, काही ते सगळेच येतात भेटायला चित्रकूटमध्ये. खरं म्हणजे सगळ्यात पाठ जर कठीण असेल तर कैकेयीच. कैकेयीला सगळ्यांनी दोष दिला, आजही देतात लोक, पण सगळ्यात मला पुत्राने भरताने सुद्धा इतके वाईट शब्द प्रयोग केला आईला, बरं का, तुला पापिनी, कलंकिनी, घरफोडी, कुलनाशिनी असे वाईट शब्द प्रयोग केले कैकेयीला. पण रामचंद्र प्रभूंनी तिला बाजूला घेऊन सांगितलं की तू ही माझीच लीला, तुझी काही चूक नाही, मीच माझ्या मायेने तुझी काय केलं आणि ही बुद्धी भ्रमित केली. आणि मग तू म्हणजे ती भक्तानी आईच नाही, फार मोठा प्रसंग होतो त्यांचा, गुप्त चर्चा झाली थोडं भाऊ की तू दुःख मानून घेऊ नको, वाईट मानू नको, कारण ती जर कारणीभूत झाली नसती तर रामचंद्र प्रभू वनात गेले नसते. आणि ती कशासाठी अवतार घेतला, ज्या आपण ज्या भागात राहतो ह्या भागाला दंडकारण्य होतं. इथं कोण राहायचे? रावणाचं राज्य लंकेपासून आपण जिथं बसलेलो आहे, इकडं त्र्यंबकेश्वर, इकडं घृष्णेश्वर, परळी वैद्यनाथ आणि औंढा नागनाथ, हे रावणाची बाउंड्री होती नाशिक त्र्यंबकेश्वर. इथपर्यंत रावणाचं राज्य होतं. चौदा हजार फौज पंचवटीमध्ये खरदूषण यांच्या अध्यक्षतेखाली राहत होते. आणि एवढ्या चौदा हजार राक्षसाला एकट्या रामचंद्र प्रभून मारलं. हा इतिहास. का मारलं की जे ऋषीमुनी इथे यज्ञ करायचे त्यांच्या यज्ञामध्ये हत्ती माणूस काही म्हणजे खूप त्रास द्यायचे, अत्याचार करायचे, अतिरेकीचे एक प्रकारचे ते, आणि त्यांचा नाश करणे. सांगितलं ना की परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
युगे युगे.
कारण सज्जनांचं रक्षण, दुर्जनाचा संहार करणं हे मेन कारण होतं, है ना. आणि इथं मजेदार आहे, संभवामी युगे युगे याच्यावर भाष्यकाराने आद्य शंकराचार्याचं भाष्य आहे. बरं, युगे युगे म्हटल्यानंतर चार युग फक्त चारच अवतार होतील का? नाही. या रिकाम्या जागेत महाराज काय लिहिलं टीकाकाराने, भाष्यकाराने, अयुगे अयुगे म्हणजे ज्या ज्या वेळेस गरज पडल त्या त्यावेळेस मी अवतार घेईन. हे कृष्ण भगवंताचं वचन आहे. म्हणून मी सांगतो का शिवाजी महाराज हे अवतारी पुरुष होते, कारण त्यावेळेस धर्माचा ह्याच किती मंदिरं पाडले, किती अत्याचार होत होता, म्हणून पुन्हा बी भगवंतांनी, म्हणून भाष्यकार किती बुद्धिमान आहे, नुसते चार युगच नाही, ज्या ज्या अयुगे जेव्हा जेव्हा मध्ये सुद्धा मी जेव्हा वाटेल त्या त्यावेळेस अवतार घेईल, असं ते भाष्यकाराने जे काही अपूर्णता असते ना ते भाष्यकार पूर्ण करीत असतात. चला हा थोडा वेगळा विषय आहे, आपण इतकं खोल जर गेलं ना तर थोडं अवघड. तर ज्या ज्या त्या पहिल्या श्लोकाचा अर्थ, ज्या ज्या धर्माचा ऱ्हास होईल अधर्माची वृद्धी होईल, आणि त्या त्यावेळेस मी काय करील, अवतार घेईल. आणि मग कसं माझ्या मायेचा अंगीकार करून, काही नाही फक्त संकल्प केला की लगेच त्यांना उठून काही म्हणजे गर्भातून येण्याचा प्रश्नच नाही. तर असे असलेले आमचे रामचंद्र प्रभू भक्तावरती इतकं प्रेम होतं, त्यांचे एक एक जर विचार केला, कौशल्या असो, सुमित्रा असो, सुमित्रा आता राम लक्ष्मण जेवढी मुलं कौशल्याच्या तिथं कधी झोपली, रात्री झोप लागली तर रात्री बारा वाजता उठून रामचंद्र प्रभू रडायचे आणि सुमित्राच्याच तिथं मांडीवर झोपायचे म्हणजे राम लक्ष्मण. बा म्हणजे इतकं प्रेम होतं एकमेकाविषयी त्यांचं. आणि यानंतर यांचे त्यांचे भक्त पहा ते केवट असो, निषाद असो, शबरी आहे ना, शबरीची कथा सगळ्यांना माहिती आहे. सुग्रीव आणि हनुमंतराय जर आपण विषय घेतला तर रामायण अधुरच आहे. जर बाजूला काढला हनुमंतरायाला तर रामायण सुद्धा अपूर्ण राहील असं वाटतं. तर हनुमंतराय सुद्धा भगवान शंकराने विचार केला, ह्या रूपात मी रामचंद्र प्रभूची भक्ती करू शकत नाही सेवा, म्हणून ते अकरावे रुद्र आणि हनुमंतरायाच्या रूपाने शंकर भगवंताने अवतार घेतलेला आहे. कोणाची? श्रीराम प्रभूची सेवा करण्यासाठी. आणि ते कोण हनुमंतराय फक्त पैलवानच होते का, योद्धा होते का? नाही, ज्ञानीनाम अग्रगण्य, फार विद्वान होते, तपस्वी होते, शूरवीर होते हनुमंतराय. आणि कोणत्या गुरुकुलमध्ये शिकले असतील बरं हनुमंतराय? कोणाला कल्पना? जसं कृष्णाबद्दल माहिती, कुठे शिकले काय, तर हनुमंतराय <coughs> माता अंजनीने सूर्य भगवान आहे ना, आपण ज्यांना पाहतो, सूर्य भगवंताकडे अध्ययनासाठी पाठवले महाराज. कुठं जे विज्ञान शिकले लोक काहीतरी सांगू राहिले, ते जे शास्त्रात आलं ते सांगतो मी की हा सूर्य नुसतं हे भौतिक रूप याच्यावर नका जाऊ. विज्ञान म्हणतं की जसं आपण इथं दहा केला तर दहा फूट वीस फूट, इथं ह्या जमिनीपासून समजा एक एक लाख किलोमीटर गोळा उठतात सूर्य है ना, तेरा लाख पृथ्वी बसतील एवढा त्याचा आकार सांगतात सूर्याचा. आणि मग हा सूर्य अग्नीचा गोळा कस काय व्याकरण न्याय वेदांत सगळे शास्त्र शिकवले म्हणजे यांना हनुमंतरायाला कसं शिकवलं असेल? नाही, तीन रूप आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक रूप आहे ना. जे दिव्य रूप असतं, गंगेचं यावं भौतिक जे पाणी वाहतं ते वेगळं, पण आधिदैविक ज्याची श्रद्धा आहे भक्ती, तर त्या गंगे माई आणि नर्मदा माई आणि भक्तांना दर्शन दिलेले असे उदाहरण आहे. म्हणून ते कोणी सूर्यनारायण जे दिव्य स्वरूपाचे जे असतील है ना, यांचे जे अभिमानी आणि त्यांच्याकडे यांनी शिक्षण घेतलेले, सगळ्या प्रकांड शास्त्रात अभ्यास केलेला आहे हनुमंतराय. म्हणून सुग्रीवांनी त्यांना सचिव बनवलेले. पंतप्रधान मुख्यमंत्री सचिव काही याचा बारावीचं ग्रॅज्युएट हाय लेवलच शिकलेलं लागत ना तिथं. तसं त्या राजाचा सचिव कोण होते सुग्रीवाचे? हनुमंतराय होते. आणि मैत्री ती त्यांनी घडून आणली दोन्हीची. आणि लंकेत जाऊन कसा पराक्रम केला, बिभीषणला कसं इथं आणलं, तो प्रसंग. आणि एक प्रसंग सांगतो आणि बंद करतो की भक्तावर किती प्रेम होतं रामचंद्र प्रभूचं. कारण सात जे चिरंजीव होते, जसे हनुमंतराय तसे बिभीषण सुद्धा काय होते, चिरंजीव होते. आणि एकदा सगळं आले, अभिषेक झाला अयोध्यात, पण रामचंद्र प्रभूला आठवण आली की आपण लंकेत काय चाललं, ज्याच्याकडे राज्य सोपवलं तो प्रजेवर अन्याय करतो की काय चाललं हे पाहण्यासाठी. आणि पुष्पक विमान दिलेलंच होतं कुबेराने यांनी यांना. आणि मग त्याच्यामध्ये सुग्रीव हे ते भरत भरताला घेऊन जातात लंकेत. आणि तिथं गेले आणि यांचे रावणाच्या आईचं नाव कैकशी होती है ना. त्या कैकशी सगळी अयोध्या न आपली लंका नगरी पूर्ण रामचंद्र प्रभूच्या दर्शनासाठी बिभीषणानं बोलवली, स्वतःची पत्नी सरमा आणि सगळी लाईन लागली तिथं, सगळ्यांचे दर्शन झाले. आणि तिथून वापस आल्यानंतर काही दिवसांनी आणि ऋषी मुनीकडे एक बातमी आली, तुमचा जो भक्त आहे बिभीषण, आणि त्याला एका विप्रघोष नावाच्या ब्राह्मणाच्या गावामध्ये आणि त्याला साखळदंडाने बांधून ठेवले. नुसतं असं ऐकताच आणि प्रभू तिथं गेले. रामचंद्र प्रभू कुठे कुठे गेले? त्या तामिळनाडू राज्यामध्ये विप्रघोष नावाचे एक गाव होतं. आणि तिथे गेल्यानंतर त्या ब्राह्मण लोकांनी सांगितलं की यांनी एक निश म्हणजे निरपराध अशा ब्राह्मणाला आणि यांनी जिवंत मारलं.
आणि मारल्यानंतर काय झालं की ब्रह्महत्येच्या पापामुळे त्यांना चालताच येईना, हलताच येईना, जसं कोणी त्यांना बांधून टाकलं, खूप मारलं गावच्या लोकांनी तरी प्राण जाईना. तिथं भगवंतांनी त्याला चिरंजीव होण्याचा आशीर्वाद दिला आणि त्या भक्ताला त्याला कोण मारू शकतं. आणि मग हे म्हणे याला तुम्ही शिक्षा द्या. रामचंद्र प्रभूला सगळं गावकरी म्हणायला लागले, आम्ही गण मारला हा मरालच म्हणे. आणि मग म्हणे नाही नाही, त्याची शिक्षा मला द्या. रामचंद्र प्रभू त्या गावातल्या लोकांना काय म्हणतात, मला शिक्षा म्हणजे गड्याने अपराध केला तर मालकाला शिक्षा द्यायला पाहिजे, आहे ना. हा माझा सेवक आहे, माझा हा भक्त आहे, याच्याकडून <clears throat> अपराध झाला असं तर मला शिक्षा द्या असं म्हटलं. ते ब्राह्मण म्हणजे सगळी चकित झाली, आश्चर्यचकित, नाही महाराज असं कसं होऊ शकतं, मग आता याची मुक्तता कशी होईल. सगळ्या ऋषीमुनींचा सल्ला घेतला आणि सांगितलं की तीनशे साठ गायी जर दान केला, संकल्प केला तर यांची मुक्तता ह्या प्रायश्चित त्यांना सांगितलं आणि त्यातून ते मुक्त झाले. आणि रामचंद्र प्रभूने सांगितलं की इथून पुढे असा अन्याय करत जाऊ नको, प्रजेचं चांगल्या प्रकारे पालन कर, रक्षण कर, है ना. खूप छान प्रकारचा त्यांनी उपदेश केलेला आहे. असो तर त्यांचा एक आहे तो वेगळा आहे, त्याला रंग नाही, रूप नाही, आकार नाही, है ना. जो हे अंतःकरणामध्ये जे संस्कार आहे तो बुद्धी मन बुद्धीच्या पलीकडे आत्मा परमात्मा आहे. सम म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही आता युद्ध चालू आहे युक्रेनमध्ये, किती बॉम्ब पुढे पेपरमध्ये आलं का आकाश इतकं किलोमीटर फाटलं का जळालं, आकाश काय आकार नाही त्याला. तसा परमात्मा निर्गुण निराकार, गुण नाही आकार नाही. तिथं तुम्ही पाप करा का पुण्य, सूर्य भगवान कोणाला सांगतो का, फक्त प्रकाश देणे हे सूर्याचं काम आहे. त्या प्रकाशात तुम्ही चांगलं काम कर्म करा किंवा वाईट करा, त्याचं फळ त्याला मिळेल. परमात्मा काय करतो कोण म्हणत नाही, है ना. तुम्ही प्रकाश लाईटाचा तुम्हाला म्हणजे मनुष्य योनीला एवढी काही स्वतंत्रता दिलेली भगवंताने, तुम्हाला इथून नरकात जायचं, स्वर्गात जायचं का ब्रह्मलोकात जायचं का मुक्त व्हायचं, काय करायचं, इतकं स्वातंत्र्य मनुष्य देहाला दिलं, इतकं कोणत्या प्राणी मात्राला नाही. ते पापाचा फळ भोगतात पशु पक्षी, त्यांना स्वातंत्र्य आहे का? हं? तुम्ही मनमाडच्या स्टेशनवर जा, तुम्हाला स्वातंत्र्य, तुम्हाला दिल्लीला जायचं की बंगालला जायचं का बेंगलोर का कलकत्ता, हे स्वातंत्र्यच आहे. तिथे सगळ्या गाड्या उभ्या आहेत. तसं हे जे स्टेशन आहे इथूनच आपणच ठरवायचं आपल्याला कुठं जायचं, इतकी स्वातंत्र्य. आणि ह्या मनुष्याला दिलेल्या स्वातंत्र्यता, भगवंतांनी दिलेलं स्वातंत्र्य, याचा जर आपण दुरुपयोग केला, वाईट खाण्यात, वाईट पिण्यामध्ये, लोकांचा वाईटच करण्यामध्ये, पापच कर्म करत गेलो तर मग तुम्हाला माहिती आहे का पापी नरकात जातात, म्हणजे पशुपक्षाच्या जन्मात जावं लागतं, आहे ना. जे पुण्यात्मा आहे ते स्वर्गात जातील, ब्रह्मलोकात जातील, आणि अधो गच्छन्ति तामसा, तमोगुणी लोक नरकात म्हणजे पशुपक्षाच्या जन्म जातात, पुण्यात्मा वरच्या लोक जातात, पाप पुण्य समान असं. म्हणजे मनुष्य देह हा फार दुर्लभ आहे.
म्हणून या मनुष्य देहाचा दुरुपयोग करू नका. काही काही जवान पोरं, तीस तीस वर्षाचे पोरं दारू पिऊन नाटे पिऊन मरू राहिले. काय कोणी आत्महत्या करू राहिलं, कोणी काय करतं. आत्महत्याचं सगळ्यात मोठं पाप आपल्या शास्त्रात काही असेल आत्महत्याचं आहे. कोणी मर्डर केलं चालेल, त्याची मुक्तता होईल, पण ज्याने आत्महत्याला प्रायश्चितच नाही शास्त्रामध्ये, म्हणजे अनंत वर्ष तो भूतप्रेत योनीमध्ये भटकत राहतो असं म्हणतात. म्हणून शक्यतो आत्महत्या करू नये. मी चिचखेड्याला असंच हा विषय बोललो. एक म्हातारी सकाळी सरपंचाची आई आठ वाजता आली. मी ओळखलं, एवढ्या सकाळी एकटी म्हातारी आली म्हणजे काहीतरी सासू सुनाचं खरोखर भांडण. पण म्हातारी सांगितलं, मी आज जीव देणार होते, पण तुमचे वाक्य आठवले म्हणे, म्हणून मी इथं आले. मग त्यांच्या घरी फोन फोन केला. ती बिचारी म्हणजे तिला बिचारी काहीतरी घेतलं, मला तिची खुशी वाटली. म्हणून कुठेही कीर्तन ऐका, प्रवचन ऐका, संत महंत सगळे महाराज लोक चांगलंच सांगतात आणि त्याच्यातून काहीतरी घ्या, शिका, काहीतरी जीवनात बदल करा, है ना. आणि बदल हा विचाराशिवाय होणार नाही. नाही तर ऐकलं तिथं सोडलं, नुसतं विनोद घेतला.